नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो ई-कुबेर प्रणालीमधून वेतन देयक कोषागार कार्यालयामधून जर पारित झाले असेल तर पुढील प्रोसेस काय करावी याबाबतचा आहे. याआधी आपण ई-कुबेर प्रणालीतून वेतन देयक कसे तयार करावे याबाबतचा व्हिडिओ बघितलेला आहे. आता हा पार्ट टू आहे, म्हणजे हा पार्ट टू केला म्हणजे आपलं पेमेंट कसं होईल याबद्दलची माहिती आहे. आणि ई-कुबेर आपल्याला ॲक्टिव्ह करण्याकरता जर आपल्याला होत नसेल तर पहिले काय करायचं, आपलं जे बिल असेल ते बिल डिलीट करायचं आणि कोषागार कार्यालयामध्ये जायचं आणि त्यांना जे काही नमुना फॉर्म भरून द्यायचा असेल तो फॉर्म भरून द्यायचा आणि ते काय करेल का ई-कुबेर आपलं ॲक्टिव्ह करून देईल. जर त्यांनी ई-कुबेर ॲक्टिव्ह केलं नाही तर आपल्याला जे व्हिडिओमध्ये सांगितलं तोप्रमाणे आपल्याला ते फाईल मिळणार नाही. तर त्याकरता आपल्याला कोषागाराशी पहिले संपर्क साधावा लागेल, त्यानंतरची ही पुढील प्रोसेस. नाही तर आपण ब बाय डिफॉल्ट झाला असेल असं समजून जर केलं तर आपलं होणार नाही, तर त्यामुळे हे लक्षात घ्यायचं. आता सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, आपण महाकोशला जाऊ आणि महाकोशमध्ये जाऊन बिल्समध्ये जायचं. म्हणजे आपल्याला आता इथं सेवार्थाचं काम संपलेलं आहे. सेवार्थमधून आपण जेव्हा बिल जनरेट केलं, bds काढलं आणि जी फाईल आहे जॉन्स फाईल ती डाउनलोड केली, इथपर्यंतच काम होतं. आता बीम्सचं काम आहे. आता बीम्समध्ये आपण लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर आपण काय करतो, मेंटेनन्समध्ये जातो आणि मेंटेनन्समध्ये गेल्यानंतर अप्रूव्ह ई-कुबेर. आधी काय होतं, बल्क पेमेंट होतं ई कुबेरचं, बरोबर आहे. आता आपल्याला बल्क याच्यात इथं आपण काय केलं होतं, फक्त फाईल जोडली होती. आता फाईल जोडल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आता फाईल जोडून आपण बिल आपलं कोषागारला सादर केलं होतं. आता कोषागारमधून बिल आपलं तिन्ही ऑडिटरकडून पास झाल्याचं दिसत आहे आपल्याला. म्हणजे आपण आता काय करायचं, किंवा प्रत्येक वेळेस येऊन इथे पाहायचं का अप्रूव्हमध्ये ई कुबेरमध्ये बिल आलं का. आता काय करू, अप्रूव्ह ई कुबेरमध्ये येऊ. इथे आल्यानंतर आता आपण ज्या तारखेला बिल टाकलं असेल तेव्हापासून तर आजच्या तारखेपर्यंत काय करायचं, ही तारीखची रेंज घ्यायची आणि ह्या रेंजमध्ये इथं तारीख टाकायची आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर काय होईल का, या ठिकाणी आपल्याला हा डाटा येईल. बघा, आता आपण ही तारीख टाकल्यानंतर काय होईल, आपण एक रेंज दिली एकोणतीस चार चोवीस ते दोन पाच चोवीस ही रेंज दिली, आपण सबमिट केलं तर काय होतं, आपल्याला आता इथे बिल दिसत आहे. तर आता हे जे बिल दिसत आहे तर आपल्याला हे बिल बघायचं आहे. आपल्याला हे बिल आपल्याला काय करायचं आहे, ई कुबेरची प्रोसेस करायची आहे. तर आपण काय करू, याला या ठिकाणी या बिलाची जी काही ग्रॉस टोटल असेल तर ती आपण ग्रॉस टोटल इथे टाकायची.
ग्रॉस टोटल कुठून घ्यायची तर bds मधून घ्यायची, जी bds आपण मारलेला आहे तिथून. नंतर नेट अमाऊंट, आता नेट अमाऊंट आपल्याला बघायची आहे का जे नेट असेल ते. आणि आता टोटल नंबर्स ऑफ बेनिफिशियल ही जी आहे तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, आपण डी डी ओ प्लस जेवढे कर्मचारी असेल तेवढे तर हे टोटल आपल्याला टाकायचे आहे. आता ही आपण टोटल टाकली, समजा सत्तावीस लोक आहे, सव्वीस कर्मचारी आणि एक सत्तावीस डी डी ओ. आता हे केल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, व्हेरीफाय डिटेल्स याला क्लिक करायचं. व्हेरीफायला केल्यानंतर आपल्याला मेसेज येईल का सक्सेसफुली व्हेरीफाईड झालेला आहे, बरोबर आहे. आता नंतर या ठिकाणी ही जी टीक आहे तर ही टीकला क्लिक करायची. आता हे आपण टीकला क्लिक केलं, बरोबर आहे, टीकला क्लिक केलं. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं ही क्लिक लावायची आहे. ही क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अप्रूव्ह बिल करायचं. म्हणजे पहिली प्रोसेस एक दोन तीन चार पाच सहा आणि सात अशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे सेवन स्टेजमध्ये, बरोबर आहे. आता हे केलं आपण आणि आपलं काय झालं, आता हे बिल झालं आपलं अप्रूव्ह झालेलं आहे. आता इथे मेसेज आला बिल आर अप्रूव्ह सक्सेसफुली. मग आता आपण काय करायचं का हे आपलं बिल सक्सेस झाल्यानंतर पुढे काय दिसते आपण हे बघू. आता या ठिकाणी काय करायचं, हे आपलं पूर्ण झालं, इथं दिसत नाही. मग पुन्हा काय करायचं, पुन्हा आपण यायचं बीम्समध्ये यायचं, मेंटेनन्समध्ये यायचं आणि अप्रूव्ह ई कुबेर म्हणायचं आणि पुन्हा जी डेट रेंज आहे ही रेंज पुन्हा जे टाकायची आणि सबमिट करायचं. हे सबमिट केल्यानंतर काय होणार आहे आपल्याला, सबमिट केल्यानंतर आपल्याला असं दिसेल का हे जे बिल आपण केलेलं होतं एकवीस एक एकोणपन्नास नंबरचं, बघा आता इथे आता काय झालं, अप्रूव्ह ऑन दोन पाच दोन हजारचं एक वाजून वीस मिनिटांनी, म्हणजे हे झालं आपली पूर्ण प्रोसेस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय झालं, हे सर्व जे काही आपण केलेलं आहे हे सर्व आपलं प्रोसेस झालं आहे. मग यानंतर काय होईल, पुन्हा हे ट्रेझरीला जाईल आणि ट्रेझरीमधून जेव्हा पास होईल तर आपल्याला वाउचर नंबर दिसेल आणि त्यानंतरच आपल्या अमाऊंटला अकाउंटला पैसे गेले. तर तोपर्यंत काय करायचं, हे बेनिफिशियरी जे लिस्ट आहे ते चेक करून घ्यायची, बरोबर आहे का नाही, आपले ज्यांच्या नावाने जे जे पेमेंट आहे ते बरोबर आहे का नाही, कारण की हे याच्यामध्ये काही फरक पडणार नाही, कारण की सर्व ऑटो जनरेट आहे. परंतु तरी आपण एकदा पाहून घ्यायचं आणि त्यानंतरच व्हेरीफाय करायचं, व्हेरीफाय करायची काही करायची नाही. आणि हे केल्यानंतर आपलं काय होईल, बिल ट्रेझरीमध्ये जाईल. आणि यानंतर मग पुढे काय होईल का आपण जेव्हा व्हाउचर नंबर वगैरे बघू तर ते सांगतो कसं होते ना, एक सेकंड.
आता आपण काय प्रोसेस झाली हे पाहण्याकरता हे करू. आता आपण येऊन या ठिकाणी काय करू, कोशवाहिनीमध्ये जाऊ आणि कोशवाहिनीमध्ये कोशवाहिनीमध्ये आपल्याकडे चेकमध्ये हे तीन बिलं देत आहे. तर तीन बिलमध्ये आपण हे बिल पाहू का आपल्या याचं काय व्हाउचरची काय पोझिशन आहे. तर तर या ठिकाणी आपल्याला काय पोझिशन दिसत आहे का व्हाउचर नंबर पडायचा आहे आणि डेट पण यायची आहे. तर आपलं फक्त बिल जेव्हा आपल्याला तीन याच्यात तीन ऑडिटरकडून तीन अधिकाऱ्याकडून जेव्हा मंजूर होते इथं आलं का यानंतर आपण बीम्समध्ये जाऊन डी डी ओ लॉग इनमध्ये पाहायचं का आपलं तिथे आली का नाही फाईल. आता इथे सध्या आपल्याला हे अप्रूव्ह किंवा ऑब्जेक्शन असं इथं दिसणार नाही. ऑब्जेक्शन असेल तर दिसेल, परंतु जर मंजूर झालं तर हे इथं देणार नाही जोपर्यंत आपण ई कुबेरमध्ये माहिती टाकत नाही तोपर्यंत. म्हणजे आपल्याला जेव्हा हे पूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिसेल, समजा आता एक मी तारीख पुन्हा टाकतो एक, आता मग एक बिल एप्रिलला आपण असं समजू एकवीसपासून तर आजच्या तारखेपर्यंत दोन मेपर्यंत सबमिट. तर बघा आता या ठिकाणी या डी डी ओचं बिल पास कोणतं झालेलं नाही, त्यामुळे इथं डाटा दिसत नाही. जोपर्यंत इथं डाटा दिसत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी काही करता येणार नाही. जेव्हा इथं डाटा येईल तेव्हाच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस ही रेंज देऊन या ठिकाणी आपला डाटा आला किंवा नाही हे पाहायचं आहे. त्यानंतरच आता हे व्हिडिओमध्ये सांगितलं ते आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे हा जो पार्ट टू आहे त्यामध्ये आपण सांगितलं आहे, पहिला पार्ट पाहून घ्यायचा आणि सेकंड पार्ट पाहायचा. आणि बरेचसे आपल्या ज्या फायली आहे महत्त्वाच्या त्या इम्पॉर्टंट डाटामध्ये दिलेल्या आहे, ज्या ओपन होत नसेल समजा यूट्यूबवर तर त्या इथून डाउनलोड करायच्या. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.